खरं तर ना मुंबईमध्ये गेले दोन ते तीन दिवस झालं इतका जोरदार असा पाऊस सुरू आहे ना की ते थांबायचं नावच घेत नाहीये.
ठीक आहे, मस्त आहे ना,
आणि मग फक्त मुंबईमध्येच नाही तर सर्वीकडेच पावसाने खूप असा जोर धरलाय. त्यात मग आता वाजलेत रात्रीचे साडेबारा आणि सर्वीकडे एकदम शांतता आणि त्यात जोरदार मुसळधार असा मस्तपैकी पडणारा पाऊस.
मस्त पाऊस पडतोय ना.
खरं तर मग घराच्या अंगणातून असो किंवा मग गॅलरीमधून असो, पावसाची मजा घेण्याची गोष्ट काही वेगळीच.
रात्रीपासून पाऊस लागलाय, अजून बंद नाही झाला.
त्यात मग आता फक्त पाऊसच नव्हे तर मग पावसाबरोबर ना थंड थंड गार अशी मस्तपैकी हवा देखील सुटली होती. खरं तर आता सर्व शांत झोपलेले असताना आमच्या दोघांच्या शैतान दिमागामध्ये ना एक वेगळीच
थंड थंड हवा आहे ना, मस्त एकदम. बापरे,
वारा सुटलाय.
कल्पना सुचत होती की आज कुछ तुफानी करते है.
हा
नाही नाही, असं काही तुफानी वगैरे आम्ही करणार नाहीये.
पाऊस आहे, दिसायला लागलाय पण
आता मग नॉर्मली तर आपल्याला माहितीच असतं की जेव्हा जेव्हा असं काही मुसळधार जोरदार पाऊस पडतो तेव्हा मग मस्तपैकी आपल्या सर्वांना गरमागरम वडापाव किंवा भजी असं काहीतरी वेगळं खायचं मन करतं.
मंगला किती चमकतोय. नारळाचं झाड बघा हे.
पण आता या टायमिंगला आमच्या दोघांना असं काही शक्य नव्हतं ना, कारण रात्रीचे वाजले
गरबाचा सुद्धा आवाज येतोय.
गरबा एवढा लेट सुरू आहे अजून?
होते साडेबारा आणि मग आम्ही दोघेही पोट भरून जेवून आलो होतो.
हो, मंदिरात आहे.
चला तर मग बघूया आम्ही दोघांनी असं काय करायचं ठरवलं.
Hello friends, welcome back to my YouTube channel. So मग आता ना रात्रीचे बारा वाजलेत आणि कालपासून, हा ना कालपासून एवढा पाऊस सुरू आहे ना की लिटरली अजून पाऊस थांबलेलाच नाहीये.
बारा.
मग तुम्हाला काय वाटतं पावसामध्ये काय केलं पाहिजे?
मला तर असं थंडगार वातावरणात भजी खायचं मन होतंय.
रात्रीच्या बारा वाजता भजी, आणि आता आपण जेवून आलोय, भजी नको, आपण एक काम करूया, तुम्ही ना तुमच्या हातचा मस्त एकदम रिफ्रेशिंग थंड थंड गार असा मोजितो बनवा.
मग तुझ्यासाठी?
येस नाही, दोघांसाठी.
दोघांसाठी बनवूया, चला.
आता पावसामध्ये गरमागरम भजी वगैरे तर आपण खातोच दरवेळेस, पण वेगळं काहीतरी जरा ट्राय करूया ना.
हो, चलो.
ये चलो.
चला बघ.
तर मग फ्रेंड, बाहेर खरंच इतका छान पाऊस पडतोय ना, आणि मग काय आमचे हो मस्तपैकी मोजितोचं प्रिपरेशन करतायत. चला तर मग आपण बघूया की ते कशा प्रकारे मोजितो बनवतायत ते. झालं का बनवून?
हम्म. चालू आहे.
चालू आहे. ओ वाव,
मी काय प्रोफेशनल नाही, पण प्रयत्न करतोय.
ठीक आहे ना. काय काय घेतलंय?
पुदिना घेतलाय, लिंबू घेतलाय,
पु पुदिना, लिंबू, जलजिरा आणि हे काय आहे?
जलजिरा, ये flavour.
Blue Coraco.
Yes, syrup आहे तो ब्ल्यू फ्लेवरवाला.
अच्छा, ब्ल्यू Coraco mojito.
Yes, perfect. त्याच्यामध्ये स्प्राईट जाणार.
आपण एवढ्या पावसामध्ये एवढं थंड थंड पितोय, आपल्याला सर्दी वगैरे नाही होणार?
नाही,
वाव, मस्त मस्त थंड थंड मोजितो प्यायला भेटणार आहे आपल्याला.
पण क्रश करण्यासाठी माझ्याकडे काय नाही, क्रश करायला नाही आहे.
ते क्रश करणार कसं? क्रश करायला काहीच नाही ना, स्पूनने करा.
स्पूननी मी ट्राय करतो त्याच्यात.
ॲक्च्युली ते वरती ना आमच्याकडे काही जास्त भांडी नाही आहेत, त्यामुळे सिलेक्टेड जे काय आहे वरती प्लास्टिक ग्लास वगैरे आम्ही त्याच्यामध्येच बनवतोय आणि खाली सगळे झोपलेत.
रात्रीचे साडेबारा वाजले.
<laughs> साडेबारा वाजता.
साडेबारा वाजता. हो.
हां मग पण छान वाटते ना पावसामध्ये, पण कधी कधी थंड असं गरमागरम खाण्याऐवजी कधी कधी थंड थंड पण छान लाग वाटते पावसामध्ये.
येस.
ते खाली ठेवून करा ना क्रश.
आणि त्यात इंडिया पाकिस्तानची मॅच सुद्धा होती आणि आपण जिंकलो आहे एशिया कप.
ओ ये जिंकलो.
त्याचंच सेलिब्रेशन आपण करतोय.
आईस नंतर
थंड थंड मोजितो. हा काढ, आईस पण घ्या, म्हणजे मला तरी पाहिजे आईस.
आईस क्यूबनी शो.
ते अजून जास्त मस्त चिल्ड लागते ना आईस क्यूब असतील तर.
हा फ्लेवर टाकताना सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे, जास्त पण नाही झालं, कमी पण नाही जास्त.
<laughs> असं काही नसते.
हो, त्यांच्याकडे कसं ते बनवण्याचं हे असतं.
मी बनवते तर मी ते नॉर्मली किती म्हणजे मला जसं हवं तसं त्या अंदाजाने घेते मी. टू टू स्पून घ्या.
रेस्टॉरंटमध्ये त्यांच्याकडे एक हे असतो, माप असतो, तेवढंच टाकतात.
आपण आपल्याला थोडी रेस्टॉरंट खोलायचंय. <laughs> आपल्याला आपल्याला थोडी रेस्टॉरंट चालू करायचंय.
तरी सुद्धा प्रयत्न करू शकतो ना अगर.
ते लोक चिंगूसपणा करतातच, स्वस्तात मस्त कसं देता येईल आपल्याला. इथे आपण आपल्यासाठी करतोय ना, मग असं मनमोकळेपणाने केलं पाहिजे ना.
ते तर करतच आहोत.
किती घेतले
टू स्कूप्स.
बघू? पाऊस जाईल तुमचं करून होईपर्यंत, पटपट बनवा ना.
पाऊस रात्रभर येणारच आहे. बस की टाकू आपण.
एक काम करा, माझ्यामध्ये ना थोडंसं पाणी ॲड करा थंड थंड, म्हणजे मला एकदम चिल्ड नको ते स्प्राईटमुळे वगैरे जास्त स्ट्रॉंग होतं ना, जास्त स्ट्रॉंग फ्लेवर नको आहे मला.
येस, चालेल.
तुम्ही फक्त स्प्राईट ॲड करणार?
हो, स्प्राईटच.
चालेल. जलजिरा,
येस, त्याच्याने थोडा छान फ्लेवर येतो.
काळं मीठ पण वापरू शकतो ना?
हो, आपल्या सवलतीप्रमाणे.
काळ्या मीठने पण छान टेस्ट येते. थोडाच टाका बाबा, ना ते आंबट होईल.
नाही, स्प्राईट आहे ना.
हां हां हां, बरोबर. ये वाव, हो उडेल.
नाही, थोडं क्रॉस करून टाकतोय का पाहिजे जास्त.
वाव, बस बस, एवढे बाबा जास्त नको, थोडं थोडंसंच बनवा, आधीच पाऊस येतोय.
वाटतंय का प्रोफेशनल?
हो, खूपच खूपच प्रोफेशनल वाटतं. बापरे, पावसाची स्पीड बघा वाढली अजून.
जास्त झाले.
हां, ते मिक्स करा.
अरे येस, थोडं मिक्स करूया.
ये ब्ल्यू मोजितो.
थोडं आईस क्यूब पण टाकूया.
हां हां, आईस क्यूब ॲड करा ना. माहिती आहे ना, आपण स्टेशनला ते सोडा पॉपच्या इथे पितो, तिथे कितीला? सेव्हन्टी नाईनचा एक ग्लास.
येस,
बापरे, एवढासा एक ग्लास सेव्हन्टी नाईनचा सोडा पॉपच्या इथे.
आईस्क्रीममुळे अजून रिफ्रेशिंग दिसते ना.
येस.
वाव. सो मग फ्रेंड्स, आपला मस्तपैकी थंड थंडगार चिल चिल रिफ्रेशिंग असा ब्ल्यू मोजितो रेडी आहे अहोंच्या हातचा. Let's see कसा बनवलाय त्यांनी. स्ट्रॉ पाहिजे होता ना, स्ट्रॉची कमी.
हो, फक्त स्ट्रॉ मिसिंग आहे.
माझ्या बॅगेत असेल नाही, म्हणजे पातळवाले स्ट्रॉ असतील, ते जाडेवाले पाहिजेत ना.
हम्म. मग चालेल, असं पण पिऊ शकतो.
ठीक आहे चला घे पिऊया आता. कोणतं माझं पाणी ॲड केलं?
ये पाणी जास्त.
हां, जास्त गॅसही नको मला.
येस.
बापरे, वाढला पाऊस ना आता. किती साडेबारा वाजले.
पावणे.
स्टँड स्टँड कुठे पिऊया? ते बाहेर पावसामध्ये की आतमध्ये बसूनच?
येस, गॅलरीमध्ये जाऊन.
ये चला. <laughs> पाऊस, बापरे, पावसाची स्पीड वाढली.
हो. चलो.
<laughs> तुम्ही कसे गेलात? बापरे, गोणी लावली, पडेल मी ते खाली धप करणं. डोळे चमकतात तुमचे.
पावसाची स्पीड वाढली आहे.
हो, मस्त मस्त पाऊस, मुंबईतला पाऊस.
या बाजूने पण किती दिसतंय.
साईड वा. हा ना, बापरे, ना
हो. तुफानी पाऊस.
मस्त पाऊस येतो ना.
अशी.
पाऊस येतो ना.
तुम्ही बघू शकता की किती जोरदार बाहेर म्हणजे हवेसकट पाऊस सुरू आहे आणि मग त्याच्यामध्ये अहोंनी इतका मस्तपैकी Blue Coraco Mojito बनवला आहे ना की खरंच खूप खूप ऑसम झालेला.
काय करताय? परत बनवते अजून? एक ग्लास पिला तरी अजून
थोडंफार, जास्त नाही.
सर्दी होईल.
नाही.
बस आता, बस झालं.
सी.
हम्म. एकदमच एवढं पिणार?
हम्म.
सो मग फ्रेंड्स, ॲक्च्युली बाहेर ना पावसाची स्पीड खूप जास्त वाढली, त्याच्यामुळे मग आम्ही दोघंही आतमध्ये आलो आणि माझं तर पिऊन झालंय आणि आता यांना अजून प्यायचंय, त्यामुळे मग अजून स्वतःसाठी बनवून पितात. आणि खरंच खूप छान एकदम असं रिफ्रेशिंग मोजितो त्यांनी बनवलेला, मला तरी खूप खूप आवडला. आणि थंड थंड गार पावसामध्ये खरंच असं रिफ्रेशिंग आणि चिल्ड मोजितो पिण्याची मजा ना काही वेगळीच. परत बनवला.
येस.
सर्दी झाली ना मग काही खरं नाही तुमचं. <laughs>
नाही, सवय आहे.
सवय, पाऊस पडतोय ना बाहेर खूप. I hope friends तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
सबस्क्राईब.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.